नमस्कार शेतकऱ्यांनो, पीक विमा 2025 खरीप हंगामातील वाटपाची जी प्रोसेस आहे पीक विमा नुकसान भरपाई ते आजपासून इथे सुरू झाली आहे आणि पहिल्या यादीमध्ये पहिल्या टप्प्यामध्ये जवळपास 16 जिल्ह्यांचा याच्यामध्ये समावेश करण्यात आला आहे. राज्य शासनाच्या माध्यमातून ज्या काही याद्या प्रस्तुत झाल्या, कारण की याच्यावरती जो काही शासन निर्णय जाहीर करण्यात आलेला आहे 2 फेब्रुवारी 2026 रोजी महत्त्वाचा असा शासन निर्णय, दोन शासन निर्णय ते जाहीर झाले शेतकऱ्यांनो. नंबर 1 म्हणजे पीक विमा नुकसान भरपाई संदर्भात आणि नंबर 2 म्हणजे ऑगस्ट सप्टेंबर या कालावधीमध्ये बेमुदत झालेल्या नुकसान भरपाईची परत शेतकऱ्यांना लाभ देण्याबाबत हे दोन शासन निर्णय ते महत्त्वाचे. संपूर्ण काही अपडेट व्हिडिओमध्ये जाणून घेणार, ते कोणते जिल्हे असणार आहे, कोणत्या जिल्ह्यांना पीक विमा, कोणत्या जिल्ह्यांना नुकसान भरपाई, जे संपूर्ण अपडेट अवेलेबल आहे ते राज्य शासनाच्या माध्यमातून झालं आहे ते तुमच्यापर्यंत शेअर करण्याचं काम आपण या व्हिडिओच्या माध्यमातून येते करणार आहे. नक्कीच व्हिडिओला पूर्ण पहा शेतकऱ्यांनो, जेणेकरून आपणास याचा लाभ नक्कीच घेतला जाईल. याच्यासाठी शेतकऱ्यांना काही महत्त्वाचे कामे देखील करावे लागणार आहे, तरच पैसे शेतकऱ्यांच्या थेट डीबीटीच्या माध्यमातून त्यांच्या खात्यात येणार आहे. नेमकं ते कामे कोणते असणार आहे आणि याची सर्व प्रोसेस काय असणार आहे A to Z माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून इथे जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवरती नवीन आलाल तर नक्की चॅनलला देखील सबस्क्राईब करू शकता, येत्या काळातील देखील असलेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी. मित्रांनो, विचार केला असता तर नंबर 1लाच आहे नाशिक जिल्हा, त्यात धुळे जिल्हा, नंदुरबार जिल्हा, त्याचबरोबर शेतकरी छत्रपती संभाजीनगर जिल्हा. तर या जिल्ह्यामध्ये पीक विमा वाटपाची प्रोसेस आजपासून त्याची सुरू झाली आहे. याला खूप वेग इथे आलेले आहे शेतकऱ्यांनो, कारण की याच्या संदर्भातील महत्त्वपूर्ण असा शासन निर्णय जाहीर झाला आहे. हेक्टरी 17 ते 18 हजार रुपये पीक विमा असा असणार आहे अशी माहिती जे एक राज्य कृषी विभागाच्या माध्यमातून देण्यात आलेली होती. त्या अनुषंगाने हा पीक विमा इथे वाटप होणार आहे. बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचे हेच प्रश्न होते की नेमकं पीक विमा भेटणार की नाही, आणि आपण मागील एक व्हिडिओ केला होता त्याच्यावरती आपण सविस्तर सर्व जिल्ह्याने अपडेट सांगितलं होतं. त्याच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलं होतं कोणत्या जिल्ह्यांची 50 पैशाच्या आतील अंतिम आणेवारी आणि त्या जिल्ह्यांना हा पीक विमा भेटणार की नाही, त्याच्यावरती आपण तो व्हिडिओ केला होता. आणि अखेर फायनली हा व्हिडिओ इथे याच्या माध्यमातून आहे की आता नेमकं तुमच्या खात्यामध्ये पैसे कधीपासून जमा होणार आहे, किती जमा होणार आहे, हे सर्व काही A to Z process आहे. आणि याच्यासाठी पैसे जमा होण्यासाठी नेमकं तुम्हाला काय कामे करायचे आहे ते बी आपण ह्या व्हिडिओमध्ये सर्व काही माहिती ती जाणून घेणार आहोत शेतकरी मित्रांनो. याच्यामध्ये जिल्हे सांगू लागलो हे पीक विम्यासाठी, नंतर आपण नुकसान भरपाईचे कोणते कोणते जिल्हे आहेत त्यांना कधीपासून ते नुकसान भरपाई डबल जी नुकसान भरपाई भेटू लागले राज्य शासनाच्या माध्यमातून हेक्टरी जे की 17, 18, 14, 15 हजार रुपये, ते सर्व काही माहिती जाणून घेणार आहोत शेतकरी. म्हणून याच्यामध्ये जे की मराठवाडा जिल्ह्यांचा विचार केला असता तर जालना जिल्हा, छत्रपती संभाजीनगर जिल्हा, बीड जिल्हा आणि परभणी जिल्हा, तर या काही जिल्ह्यांचा समावेश आहे. याच्याबरोबर नांदेडचाही समावेश आहे. तर या काही जिल्ह्यांसाठी जे की मका असेल किंवा बाजरी असेल, उडीद असेल, मूग असेल, इतर जेवढे पण काही पीक कापणी प्रयोग यांचे यशस्वी झाले त्या पिकांसाठी आता आजपासून पीक विमा वाटपाची प्रोसेस तिथे सुरू झाली. शेतकऱ्यांच्या खात्यात पैसे देखील जमा होण्यास सुरुवात झालेली शेतकरी मित्रांनो. तर हे असं आपण नाही की राज्य शासनाच्या माध्यमातून अधिकृत जे अपडेट आहे त्याच्या माध्यमातून माहिती तुमच्यापर्यंत शेअर करण्याचं काम करू लागलं आहे. त्यावर पुढील जिल्हा शेतकऱ्यांनो अमरावती जिल्हा, त्याला बुलढाणा जिल्हा आणि त्याचबरोबर चंद्रपूर जिल्हा, गडचिरोली आणि गोंदिया, वर्धा जिल्हा. तर हे काही जिल्हे शेतकऱ्यांनो या जिल्ह्यांचा देखील समावेश आहे. चंद्रपूर, वर्धा, गडचिरोली, गोंदिया, त्याचबरोबर अमरावती, बुलढाणा आणि यवतमाळ हे काही जिल्हे, या जिल्ह्यामध्ये देखील शेतकऱ्यांनो पीक विमा वाटपाची प्रोसेसला वेग इथे आलेला आहे. कारण की 2025चा खरीपाच्या पीक विम्याची जे सर्व काही प्रक्रिया आहे, प्रोसेस आहे, ती कंपन्यांच्या माध्यमातून पूर्ण झाली. कारण की जसं की आपण मागील व्हिडिओमध्ये म्हटलं होतं की कंपन्यांना शासनाच्या माध्यमातून जे काही पैसे हप्त्याचं वितरण असतं ते झालेलं आहे आणि आता फक्त वाट बघायची ती फक्त कंपन्या शेतकऱ्यांना पैसे कधी प्रोव्हाइड करेल याच्या अनुषंगाने. तर कंपन्यांनी देखील आता जेवढं पण काही ॲक्सेप्ट मागील काही काळामध्ये नोंदवले होते ते ॲक्सेप्ट दूर करून आता शेतकऱ्यांना सुरळीतपणे पीक विमा शेतकऱ्यांना वाटप त्यांच्या खात्यामध्ये देण्याचं त्यांनी ठरवलं. अर्थात सर्व काही पीक कापणी प्रयोगानुसार जेवढं पण काही पीक विमा शेतकऱ्यांना भेटणार आहे तो सर्व काही पीक विम्याची नुकसान भरपाई ही 2025ची. आणि शेतकऱ्यांना हा महत्त्वाचा जो प्रश्न शेतकरी बांधव वारंवार विचारत असते की नेमकं हा 17-18 हजार रुपये हेक्टर जो काही पीक विमा शेतकऱ्यांना भेटू लागला आहे हा पीक विमा कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार? तर शेतकऱ्यांना याच्यामध्ये जास्तीत जास्त जे की 80% ज्या शेतकऱ्यांचे नुकसान इथे 2025च्या खरीप हंगामामध्ये झालेले अशा शेतकऱ्यांना हा पीक विमा इथे वाटपाची प्रोसेस ही चालू आहे. शेतकऱ्यांना याच्यामध्ये एकंदरीत विचार केला असता तर मराठवाड्याचा असेल किंवा पश्चिम महाराष्ट्रातलं, विदर्भातले काही जिल्ह्यांचा असेल, जेवढे पण काही जिल्हे सांगितले याचा देखील याच्यामध्ये समावेश आहे शेतकऱ्यांनो. तर हे झालं पीक विमा संदर्भात एकंदरीत महत्त्वाचा असं अपडेट शेतकरी मित्रांनो, ज्याच्या संदर्भात शासन निर्णय देखील जाहीर झालेले आहे. हालाकी ते शासन निर्णय सर्व काही शेतकऱ्यांना ऑलरेडी आता अवेलेबल बी आहे. तर नक्कीच तुम्हाला सांगू शकतो की आता नुकसान भरपाई कोणत्या कोणत्या जिल्ह्यांना भेटणार. तर शेतकरी याच्यामध्ये विचार केला असता सांगली, सोलापूर, कोल्हापूर जे की एकंदरीत आपण फळबागा म्हणून ओळखल्या जाणारे हे जिल्हे आहे, सोलापूर असेल, सांगली असेल, कोल्हापूर असेल आणि सर्वात जास्त सोलापूर जिल्ह्यामध्ये तर अत्यंत जास्तीत जास्त फळांचं जे एक उत्पादन घेण्यात येतं तर या जिल्ह्यासाठी आणि त्याचबरोबर शेतकरी अमरावती असेल, नागपूर असेल, भंडारा असेल, त्याचबरोबर छत्रपती संभाजीनगर असेल, धाराशिव असेल, या काही जिल्ह्यांसाठी जवळपास 14 ते 15 जिल्ह्यांसाठी नुकसान भरपाईची यादी इथे जाहीर झाली आणि लवकरातच त्यांच्या खात्यामध्ये नुकसान भरपाई देण्याचं राज्य शासनाने ठरवलं आहे. आणि एकंदरीत राहिले बाकीच्या जिल्ह्यांचा अद्याप इथे कोणते अपडेट नाही. आणि हेच एक महत्त्वाचं अपडेट पीक विमा आणि त्या जो नुकसान भरपाई संदर्भातील होतं 2025च्या खरीप हंगामातील. तर बऱ्याच काही शेतकऱ्यांचे कमेंट मागील व्हिडिओमध्ये आले होते नेमका पीक विमा भेटणार तर कधी, तर नक्कीच फेब्रुवारीच्या पहिल्याच आठवड्यात यांनी द्यायचं ठरलं होतं. परंतु आता एकंदरीत आपण बघू शकता की स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका, हालाकी याचा आणि त्याचा संबंध नाही, परंतु आता थोडं मागं पुढं होऊ शकते एक दोन दिवस. नक्कीच आजपासून ते येत्या जे की 10 ते 15 फेब्रुवारी 2025पर्यंत शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये सर्व काही पीक विम्याची रक्कम इथे जमा होणार असं तरी अधिकृत असं अपडेट राज्य कृषी विभागाच्या संकेतस्थळावरती आता सध्या उपलब्ध करण्यात आलेले आहे. तर हेच एक महत्त्वाचं असं अपडेट होतं, म्हणलं आपल्यासोबत शेअर करा. व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक देखील करू शकता आणि पुढील असलेच व्हिडिओ बघण्यासाठी चॅनल मात्र नक्कीच इथे सबस्क्राईब तुम्ही करू शकता. तर मिळूया का नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत खूप खूप धन्यवाद.